जय महाराष्ट्र मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून एक 14 ऑगस्ट 2024 रोजी नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे. तर बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत भाऊसाहेब फाउंडेशन शासकीय कृषी महाविद्यालय बुलढाणा साठी पदनिर्मिती करण्याबाबत तिथे बघा, पदनिर्मिती करण्यासाठी हा जो GR आहे तो GR प्रसिद्ध झालेला आहे. आणि यामध्ये वेगवेगळ्या संवर्गातील अ आणि ब या संवर्गातील जे वेगवेगळे पद आहेत ते पद भरून घेण्यासाठी हा जो GR आहे तो GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर बघा, यामध्ये काय सांगितलेलं आहे त्यांनी. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत बुलढाणा येथे 60 विद्यार्थी प्रतिवर्ष प्रवेश क्षमतेचे भाऊसाहेब फुंडकर शासकीय कृषी महाविद्यालय सन 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यासाठी जो शासनाने मान्यता दिली होती. माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय सचिव समिती 9/7/2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये बुलढाणा येथील जेथील कृषी महाविद्यालय आहे त्यामध्ये 45 शिक्षक वर्गीय पदे आणि 43 शिक्षकेतर पदे एकूण पूर्ण 88 जे पद आहेत ते पद निर्मित करण्यात आलेले आहेत. आणि त्या पदांसाठीच काय शासन निर्णय आहे बघा. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत भाऊसाहेब फुंडकर शासकीय कृषी महाविद्यालय बुलढाणा करिता प्रविष्ट अनुसार शिक्षक वर्गीय 45 पदे आणि शिक्षकेतर 43 पदे असे एकूण 88 पदे भरण्यासाठी मान्यता देण्यात आलेले आहे. 45 शिक्षकांसाठी पद आणि 43 हे जे आहेत ते ब विभागातील अन्य पद जे आहेत ते भरण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर कोणते पद आहेत आपण बघू. भाऊसाहेब फुंडकर शासकीय कृषी महाविद्यालय बुलढाणाकरिता शिक्षक वर्गीय पदे बघा, सहयोगी अधिष्ठाता त्यांच्यासाठी एक पद आहे. त्याच्यानंतर प्राध्यापकांसाठी वेगवेगळे 3 पद आहेत वेगवेगळ्या फील्डमध्ये, कृषी विद्या, कृषी वनस्पतीशास्त्र आणि उद्यानविद्या या तिघांसाठी जे प्राध्यापक आहेत त्यांचे पद आहेत. त्याच्यानंतर सहयोगी प्राध्यापक जे आहेत त्या सहयोगी प्राध्यापकांचे एकूण 8 पद आहेत मित्रांनो. त्याचप्रमाणे सहाय्यक प्राध्यापकांची जी पदं आहेत ती पूर्ण 33 पदं आहेत. असे अ श्रेणीतील कृषी शिक्षण वर्गाची जे पद आहेत ते एकूण 45 पदं आहेत मित्रांनो. आणि त्यानंतर बघा, जे ब संवर्ग आहे त्या ब संवर्गातील एकूण 43 पदं मंजूर झालेली आहेत. आणि त्याच्यामध्ये बघा, पहिलं पद आहे सहकुल सचिव, त्याच्यानंतर सहाय्यक नियंत्रण, वरिष्ठ संशोधक सहाय्यक, कनिष्ठ संशोधक सहाय्यक, त्याच्यानंतर कृषी सहाय्यक, शाखा अधिकारी, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, वीज तंत्री, ग्रंथालय सहाय्यक आणि प्रयोगशाळा सहाय्यक. प्रयोगशाळा सहाय्यक सुद्धा 10 पदं भरण्यात येणार आहेत. यामध्ये तुम्हाला 21,000 ते 61,100 पर्यंत पेमेंट मिळते मित्रांनो. तर अशा प्रकारे शिक्षक वर्गीय जे आहेत ते 45 आणि जे सहाय्यक आहे ते 43 अशा टोटल 88 पदांसाठी जे पदभरती होणार आहे त्यासाठी हा GR प्रसिद्ध झालेला आहे. आणि जसं याविषयी पूर्ण नोटिफिकेशन येईल या जाहिरातीचं, तसं तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवून सांगण्यात येईल. जर या माहितीविषयी काही तुम्हाला अडचण असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रश्न विचारा आणि दिलेली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेअर करायला विसरू नका. आपल्या टेलिग्राम चॅनलसोबत नक्की जोडले जा. धन्यवाद.